महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आता ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, शॉकिंग न्यूज असणार आहे. लाडकी बहीण योजना या दरम्यान काही संदर्भ निष्कर्षात आलेले आहेत. तर बघा, या कारणांमुळेच योजना बंद होण्याच्या मार्गावर असणार आहे. तर पात्र महिलांनी जर हे काम केले तर लवकरच येणाऱ्या काही दिवसांमध्ये जून हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. जर त्यांनी हे काम केले तेव्हाच, नाही केले तर त्या अपात्र ठरणार आहेत. काय आहे नोटिफिकेशन, आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सविस्तरपणे समजून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच पाच जुलैपासून जून हप्ता सुरू झालेला होता, पण बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्या महिला पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे. काय कारण आहे आणि कोणत्या कारणामुळे योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे, सविस्तरपणे माहिती ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये आपण बघणार आहोत. कारण कोण पात्र आहेत आणि कोण अपात्र आहेत त्याबद्दलचीही सविस्तरपणे माहिती आपण ऑफिशियल नोटिफिकेशनवर बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण समजून घ्यायचे आहे. जर काही त्रुटी तुमच्या फॉर्ममध्ये आलेल्या असतील त्या सुधारून तुम्हाला समोर तुमचे जे फॉर्म आहेत ते अप्लाय करायचे आहेत. आणि जर तुमच्या खात्यावर पैसे आलेले नसतील तर तुम्ही काय करायला पाहिजे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओच्या आतमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओला लाईक सुद्धा करायचे आहे आणि तुम्हाला कमेंट करायचे आहे. तुम्ही जर पात्र असाल आणि तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्हाला नक्कीच तुमचा जिल्हा कमेंट करायचा आहे. आता बघा, आपण माझी लाडकी बहीण योजना या ऑफिशियल नोटिफिकेशनवर आलेलो आहोत. तर यामध्ये पात्रता अपात्रता अशा दोन बाबी इथं नमूद केलेल्या होत्या. बऱ्याच महिलांनी पात्रतेकडे दुर्लक्ष केलेला होता आणि त्यामुळेच त्यांचा फॉर्म रद्द झालेला आहे. तर बघा, काय गोष्टी आहेत नमूद केलेल्या त्याकडे आपण आता बघूया. जर त्या पाच गोष्टीच्या व्यतिरिक्त जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच तुमचा फॉर्म आता वगळण्यात आलेला आहे. तर बघा, कोणत्या गोष्टी आहेत त्या बघूया. पहिली म्हणजे जी महिला महाराष्ट्राची रहिवासी आहे ती पात्र आहे. दुसरं म्हणजे जी महिला अविवाहित आहे किंवा विवाहित आहे, घटस्फोटी आहे, निराधार आहे, विधवा आहे अशा महिलांना ही योजना पात्र आहे. आणि वयाची मर्यादा कमीत कमी एकवीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्षापर्यंत ते त्यांना फॉर्म भरता येत होतं. आणि लाभार्थ्याचे जे आधार लिंक आहे ते बँकेला लिंक असणे आवश्यक होतं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांनीच हा फॉर्म भरायचा होता. तर बऱ्याच अशा लाभार्थी महिला आहेत त्यांनी ह्या पाच गोष्टीच्या व्यतिरिक्त ह्या पाच गोष्टीमध्ये ज्या महिला बसत नाही त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे, म्हणून त्यांचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. तर बघा, आपण समोर अपात्रता बघूया. ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी काय करायला पाहिजे ते सुद्धा मी व्हिडिओच्या आतमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, अपात्र कोण ठरणार आहे ते सुद्धा इथं नमूद केलेले होते. पहिला म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर ती महिला पात्र नाही. दुसरं म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजेच इन्कम टॅक्स काही भरत असेल तर तो सु-, ती सुद्धा महिला पात्र नाही. तिसरं म्हणजे ज्या कुटुंबातील कोणीही सदस्य सरकारी कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असेल तर ते सुद्धा इथं पात्र ठरली जाणार नाही.
आणि सदर महिला शासनाच्या इतर विभागादरम्यान राबवण्यात येणाऱ्या काही योजनेचा भाग घेत असतील, जी योजना दीड हजारपेक्षा जास्त त्यांना पैसे देत असेल तर त्या महिला सुद्धा ह्या योजनेच्या लाभार्थी नाही. पाचवं म्हणजे ज्या महिलेच्या कुटुंबातील काही सदस्य खासदार असतील, आमदार असतील तर ती सुद्धा महिला इथं पात्र ठरणार नाही. सहावं अपात्रतेचे कारण म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तर त्या कुटुंबातील महिलासुद्धा इथं अपात्र ठरणार आहेत. आणि सातवं कारण म्हणजे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून, त्यांच्या कुटुंबातील सुद्धा ज्या महिला आहेत त्या अपात्र इथं ठरणार आहेत. तर ज्यांच्याकडे हे सहा कारण नसून सुद्धा त्यांचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचे नाव व जिल्हा लिहायचे आहे, कारण आपण जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे जास्त आपण सरकारकडे तुमचे तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न करू आणि ज्या महिला खरंच पात्र आहेत आणि त्या महिलांना खरंच पैशाची आवश्यकता आहे त्यांना दोन मी उपाय सांगितलेले होते. जो व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने कशी तक्रार करायची त्याबद्दलची मी तुम्हाला माहिती दिलेली होती. त्या व्यतिरिक्त आज मी तुम्हाला एक नवीन माहिती देते. जर तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने तक्रार नोंदवून सुद्धा फायदा होत नसेल तर तुम्हाला जेवढेही लाडक्या बहीण योजनेचे व्हिडिओ आहेत जे यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत त्यांना कमेंट करायचे आहे तुमचं नाव व जिल्हा. लक्ष ठेवा लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर व बँक खात्याची डिटेल्स द्यायची नाही आहे, कारण तुमच्यासोबत स्कॅम होऊ शकतो. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमचं नाव व जिल्हा तिथं लिहायचं आहे. जेवढे जास्त लोकांना तुम्ही मॅसेज कराल, जेवढे जास्त व्हिडिओला तुम्ही मॅसेज कराल तेवढे जास्त तुम्हाला लवकरात लवकर पैसे येण्याची गॅरंटी आहे. तर बघा, जास्तीत जास्त लोकांना सुद्धा व्हिडिओ शेअर करायचे आहे. जेवढे जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर कराल माझ्या लाडकी बहीण योजनेचे तेवढे जास्त गॅरंटी आहे की तुम्हाला लवकरात लवकर तुमचे पैसे नियमितप्रमाणे मिळ मिळतील. तर बघा, आता काही दिवसांमध्ये पावसाळी अधिवेशन स्टार्ट होत आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये जर माझ्या लाडकी बहीण योजनेचा संदर्भ निघाला तर नक्कीच आजच्या नंतरचे जेही हप्ते आहेत ते तुम्हाला नियमितपणे मिळण्याची चान्सेस जास्त असणार आहेत. तर बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे, कारण बऱ्याच अशा अपात्र महिला आहेत त्यांनी फॉर्म भरला आणि त्यांचे पैसे आले, पण ज्या पात्र महिला आहेत त्यांनी फॉर्म भरून सुद्धा त्यांचे पैसे आलेले नाहीत, तर त्यांना हेल्प होईल त्यासाठीच तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ शेअर सुद्धा करायचे आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचे आहे, कारण मी अशाच नोटिफिकेशन तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर नोटिफिकेशन वेळोवेळी मिळायला पाहिजे म्हणून नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे.